गणपती बाप्पा गणपतीच्या निमित्ताने वर्षातून एकदा भेट.
काय दादा, कसं आहेस?
नमस्कार मंडळी, मी samresh patil स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मी चाललोय आता गणपती बाप्पाला, म्हणजे गणपती बाप्पाची मूर्त आपल्या घरी आणायला कारखान्यात चाललोय. म्हणजे आम्ही कारखाना बोलतो, काय काय जण मूर्ती शाळा पण बोलतात. तर आपला गणपती कुठे असतो आता मयादाला घेऊन चाललो. महेश दादा तुम्हाला माहीत आहे, ओळखतो तुम्ही पण, आपली रिक्षा आहे ना महेश दादाची. त्याला बोललो कधी तुला टाईम असेल त्या ये. मग त्याने आज टाईम काढलं आणि रात्रीचे वाजले किती बघा, 7:30 वाजून गेले.
7:30.
मग नागावला बुरुड आहे ना, म्हणजे बुरुड आळी, तिथे नागावला आपण दरवर्षी जातो. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवतो. हे बघा पाट घेतलाय. मग आता काय काय घेतलं सांग.
पाट घेतलाय आम्ही, टॉवेल घेतलाय पाटाच्या खाली पकडायला, तांदूळ आहेत आणि हा एक सुपारी पानाचा विडा आहे.
हा हा, आणि तांदूळ आणि विडा ना, हा आईने दिलाय.
ते तिथे गणपती घेताना द्यायला लागतं तिकडे,
आपल्याकडे प्रथा आहे, जेव्हा आपण गणपती घ्यायला जातो ना, कोणी गेलं ना गणपती आणायला तर पहिला पाट देताना विडा आणि तांदूळ हे देतातच.
तिथे द्यायचं.
कोणाला? जे मूर्ती बनवतात बाप्पाची त्यांना, बरोबर ना?
हो बरोबर.
हा, बाकी पैसे वगैरे आपण देतोच, त्याचं काय नाही. चल येतोय.
काय नको काय नको या मला या जा या जा
मैदानीच पाट घेतला.
ये जा.
वरचं पण मस्त वाटतं रे, जबरदस्त. हा आता बसल्याचा फील येईल मस्त, की हॉटेलमध्ये बसला असं वाटते. <laughs> एवढी लाइटिंग मस्त केले आणि कुशन पण भारी केले त्यांनी. सगळ्यांच्या गणपतीच्या तयारी चालू आहेत म्हणून तुम्हाला कोण बाहेर दिसत नाही. सगळ्यांचे डेकोरेशन चालू असतील. <laughs> आता रात्र रात्र झोप नाही येणार यांना, आठवडाभर झोपले नसतील काही जण डेकोरेशनच्या नादात. असं बाप्पा आपला रेडी आहे मूर्त, छान एकदम सुरेख सुंदरच काम केलं तो.
जा आपलं
सगळ्या गणपती बाप्पांचं काम एक नंबर, मूर्त तर एक नंबरच काढलं. नंबर तुमचा काय?
9922216162, प्रशांत खैरे.
ठीक आहे, प्रशांत खैरे. बघा आता मूर्त बघा बाप्पाची, एकदम मस्त शांत वाटते चेहरा बघा. आणि आम्हाला असंच पाहिजे होतं, जिवंत वाटते मूर्त बघा. वा, डोळ्यांची आखणी सुंदर.
आणि मला आहे ना चित्र असं आवडत नाही, सिंपल साधा आपला मूर्त असतो ना तशी आवडते. लालबागचे राजा बरेच आहेत. काही दिसते बघा वेल्वेट. कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल गणपतीची मूर्तीची ना, बुक करू शकता पुढल्या वर्षीसाठी. मूर्तीकडे बघितल्यावर समाधान वाटतंय.
तो पण, हा पण विठ्ठलच आहे.
हां
हे पितांबर तुम्हीच लावलं?
वा, <laughs> पितांबर
पितांबर लावलं
हो हो
आहे इकडे पण वेल्वेट आहे,
तुम्हीच लावलं?
हो हो रे.
स्वतःच लावतात ते. हा पण आपले मित्राचाच आहे, निलेश गुरव त्यांची मूर्त आहे, लालबागचा राजा.
ते लावलं आणि ते लावल्यानंतर
गौराई बघा. एक माणूस म्हणजे एखादा आता समजा हा निलेश गुरवचा गणपती आहे ना मित्राचा, तर त्यांच्या घरातले किती वेळा आले असतील गणपती बुक करण्यापासून आजपर्यंत किती वेळा आले असतील?
पाच सहा फेऱ्या झाल्या त्यांच्या.
5 ते 6 फेऱ्या झाल्या. म्हणजे एकाच्या अशा जेवढे गणपती त्यांच्या एवढ्या फेऱ्या होतातच. म्हणजे कसं काम झाले बघायला येतात, कलर कसा मारायचा ते पण सांगायला येतात, हिरे लावायचे आहेत त्यासाठी पण येतात, हिरे घेऊन येतात ना.
हो, प्रत्येकजण घेऊन येतो.
म्हणजे प्रत्येकाची आवड असते ना की आपली मूर्त चांगली दिसली पाहिजे. फक्त काय मी सांगतो की कॉम्पिटिशन करू नका, <laughs> उंचीचं कॉम्पिटिशन करू नका. अरे ह्याची मूर्त एवढी आहे, 5 फुटी आहे ना, 6 फुटी सांगू, असं कोणी करू नका. कारण का बाप्पा आहे तो काय दाखवण्याचा भाग नसतं, प्रत्येकाच्या हृदयात आहे तो आणि श्रद्धेचा भाग आहे.
बरोबर.
बाकी म्हणजे अशी स्पर्धा बिलकुल करू नका. हां, आणि आपला आयुष आलाय, एक एक जण न्यायला आलेत गणपती बाप्पाला. चला आपली गणपती बाप्पाची मूर्त आपल्या घरी निघाली.
रुद्राला मामा.
बाप्पा मोरया, आता घरी भेटू. <laughs> आता सगळ्यांच्या घरी तुम्हाला हळूहळू गाड्या वाढलेल्या दिसतील. आपला डोंगर. काकी काकी बसल्यात. <laughs> वातावरण एकदम सुंदर झालंय. आणि हे बेलाचं झाड आहे, बेलाचं, हे बघा फळं पण आलेत त्याला. सुंदर असं माझं गाव बेलकडे अलिबाग.
मी
गणपती बाप्पा मोरया. मस्त आहे की ऊन पडले, अगरबत्तीचा सुगंध येतोय सगळ्या घरांमधून.
मी हे लिहिलं, बघितलं.
सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दुपारनंतर व्हिडिओ चालू करतोय. थोडी झोप घेतली, सकाळी पूजेचं कामाला शूट करायला भेटलं नाही. <laughs> आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. चला आता आतमध्ये दाखवतो आपला गणपती बाप्पा. कोण कोण आहे बघू घरी. हे बघा. <laughs> इकडे बघ,
पडलेले का?
गणपती बाप्पाला पहिला बघा, नंतर पाहुण्यांना बघा.
चालू चालू.
हो हो,
हो, जाम गरम करते हो.
गणपती बाप्पाला अगोदरच बघितलं तुम्ही.
एवढं नाही गरम करत आहे.
काय ना,
डेकोरेशन बघा, साधं साधं आपण केलेलं आहे, जास्त काही टाइम भेटला नाही करायला. आणि हे बघा काय आहे, खराब झालेली पूर्ण भिंत.
samresh patil यांची नवीन खरेदी.
<laughs> पूर्ण खराब झालेली भिंत, तिचा मेकओव्हर केलाय.
दीदी चिकटपट्टी आण.
कसा केलाय तो व्हिडिओ टाकणार आहे मी.
दीदी
अगोदर भिंत कशी होती तुम्हाला दाखवतो.
अजिबात नको काढू.
हा, एक डिश आण थोडीशी.
डबल गेलं चालू लागेल परत ठेवायला.
हे बघा, ही आता अशी दिसते ना, हे बघा. आणि अगोदर कशी होती ना, हे बघा अशी होती अगोदर.
एकच डिझाईन झाला तिथे जरा पाहिजे, मला नको आहे.
कसा मेकओव्हर केला तो पुढे व्हिडिओ येईलच, आरामशीर टाकतो मी. आणि कोण आले बघा, तेजस आणि सोनी.
सोनी.
एक वर्षाने आले सोनी.
नाही नाही, एक वर्ष नाही, मध्ये आलेली मी कधीतरी.
तिला टाइम नसतोय ती.
मटण खायला आलीस.
हा, मटन खायला लागली, बरोबर.
<laughs>
हा, गाव टाकणीचा खायला आलेली.
काय घेऊन आले तुम्ही? हे वळलेस हा,
हो हो, वाकडे तिकडे आहेत पण मीच पाळल्यात ते. आता बसून
काजू खातो मम्मी.
काय सांडलं?
चटणी.
काय का
हा, काजू ना,
झाली.
गणपतीच्या ऐवजी मीच खातो काजू.
हो, ते आम्ही पण असं.
एवढे काजू लावले बोलल्यावर काय करणार.
तो मोदकाचा आकार चांगला येत नव्हता ना, मग ते काजू लावून झाकून ठेवला.
हम्म.
पण दरवर्षी मोठे मोठे असतात, एवढे एवढे असतात, अर्धा किलोचे.
सध्या बिझी माणसं येतो, काय करणार.
यावर्षी हा यावर्षी शॉर्टकटमध्येच सांगितले अक्षूने.
हो, अक्षरने सांगितलं.
दरवर्षी ह्यांच्याकडून असतात मोदक, म्हणजे कसले रव्याचे आणि बेसनचे.
किती आणलं बघ.
मला नको, मी का पाहुणा आहे काय का?
हा डबा घेऊन जा आलो आलो.
चाललो आम्ही,
जायचं होतं माईकडं.
चाललो.
पण कॅन्सल झाला. तुमच्याकडे अजून
तुम्हाला हो पाहुणे आणले.
हा, हो, आम्हीच नाही आलो.
अजून बरीच पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासाठी ठेवून ठेवा.
हा,
आम्ही 4 किलो आणून ठेवले, बिंदास 1 किलो खा, जेवलेत नाही तर चालेल.
ते काय आहे,
कचोरी हो छोटी.
घरी बनवले का काय?
तेच बघायला मी पण थांबले.
अक्षय पाटील, कचोरी घरी बनवलीत का?
रिस्क आहे, रिस्क खायला. तू खाऊन घे पहिली, मी जाऊन तर खाते.
मग खाऊ की नको? नाही ठेवतो मी, नाही तर राहू दे.
<laughs> तुझ्या आकारानुसार बनवले ती. मी पण बघतो कसे बनवले, नाही रेडीमेड आणले.
बघा, अरे दोन दोन खाईन.
छान वाटतं थोडी पण. मस्त आहे की.
चाललीस कुठं पण?
तुम्ही विचारत आधी जागे.
हा गार झोपली दुपारी,
हे काय नाही, 15 मिनिटात जमतेम झालं.
जायचं राहिलं आता.
चिकटपट्टी चिपकून देऊ तरी.
किती वर्षांनी साडीवर बघितले यांनी. हा
चिकटपट्टी दे.
किती वर्षांनी म्हणजे मी साडी लावतो.
कुठे कधी लावतस?
चिकटपट्टी आणि
आता मी हे झाल्यापासून 1.5 वर्ष नाही.
1.5 वर्ष नाही लावली.
कधी लावतो?
आता पायाचा प्रॉब्लेम झाला असून नाही लावली. आता हा जिलेटिन पेपर लाडूवर लावणार, म्हणजे कोणी हात नको लावायला म्हणून.
नाही नाही, 5 दिवस असं ओपन नको ठेवायला म्हणजे.
<laughs> नाही, धूळ वगैरे नको उडायला म्हणून. आता यावर्षी अक्षया कशी एकदम चालतंय टकाटक.
ठीक आहे, ठीक आहे.
हा <laughs> म्हणजे कमीत कमी 90% फरक पडला आता अक्षयाच्या तब्येतीला. पाय 90% बरा झालाय.
हे दीदी बघ.
पण गेल्या वर्षी कशी होती तुम्हाला माहित आहे ना, व्हिडिओ बघितला असेल, सगळे विचारतात, अजून पण विचारतात की कशी
लाडू पण आणून द्यायचे आणि पॅक पण करून द्यायचे.
हा बघतो.
आहे तब्येत, सगळेजण विचारतात नेहमी. आणि व्हिडिओ आपले रेग्युलर येत नाही ना, बरेच जण कमेंट पण टाकतात आणि असे विचारतात पण कधी येईल व्हिडिओ, व्हिडिओ काय झालंय.
एक नंबर. भारी बंधूनी तिकडेच आतलंच डेकोरेशन घातलंय
गेल्या वर्षी कशी होती बघा आता, हा बघा फोटो.
काय संदेश काय?
गेल्या वर्षी वॉकर घेऊन जमतेम पाय
बंधुनी.
बंदुकडे आम्ही जाऊन गेलो रात्री
टेकायची, जमतेम म्हणजे जमतेम,
रात्री आणि 4ला आलो घरी, आणलं
1 वाजता.
दोन पायावर उभी राहतच नव्हती अशी क्लिअर.
घरी डेकोरेशन करायला.
झोपलो आम्ही
5 वाजले इथं.
आणि आता 1 वर्ष होऊन गेलं, बाप्पाच्या कृपेने चांगली इम्प्रुव्हमेंट झाले.
4:30 जाईल. गेले 3 दिवस आम्ही 5 वाजेपासून रात्री जाऊन झोपतो.
कारण का हाड आपलं पूर्ण तुटलेलं ना पायाचं, मग ते जॉईन व्हायला टाईम जातच.
पुढल्या वर्षी
असं लावू याला चिकटपट्टी लाव पाहिजे तिला लागू तिथं.
पण आता खूप म्हणजे खूप इम्प्रुव्हमेंट झाले तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या.
त्या एलईडी पण तुमच्याकडे येतो.
हो.
धन्यवाद तुमचे.
तर आईची मेहनत आहे, माझं काहीच नाही बघितलं.
हे बघा आई,
हो.
तुम्ही पण केलं असेल.
आणि
आणि मी सामान आणलं तिचं.
मी सामान आणलं त्याचं काय आयला, म्हणजे माझं काय ऐकणार आहे बैला?
मस्त की हे बघ इथे ठेवशील ना.
नाही आता काय करते नेते लगेच.
आई आई बघ ते बघ मेहनतीचं काम बरं झालं एकदम एवढं मोठं यायची बाबा.
वाचून लाव पटापट मग मोठेच पाहिजे वाजले गणपतीला थांबणार ना मग.
हो गणपती काय खाते पाच
गणपती नाही काय तो
मस्त लावले गो काजू गोल.
पॅक कर सगळं.
सकाळी काय मला व्हिडिओ करायला जमलं नाही, कारण का पूजा करायची होती.
हा
म्हणजे आपल्याकडे ब्राह्मण येतात पण टाईम होतो खूप, म्हणजे किती जण किती जणांकडे जाणार ना असं.
आपल्या देवाची ते
तर आपणच स्वतः केली. आणि गणपती बाप्पाला तसा राग येत नाही, <laughs> मनोभावे आपण पूजा करायची असते.
रागवते कशाला.
हां, यावेळी कोण रागवत नाही, गणपती बाप्पा पण रागवत नाही. अगोदर आपल्या आई पूजा कितीला व्हायची, आपण घरी करत नव्हतो तेव्हा 1-2 वाजायचे ना,
पूजा करायचं. हो आपल्या पूजेला 2-3 वाजा.
दुपारी 2-3 वाजायचे.
हो लवकर.
मग ठरवलं की आपणच केलेली बरी.
हो ते हो
हा,
1-1.5 तास जातो, 1 तास, 1-1.5
जवळजवळ 1.5 ते 2 तास लागतात.
2 तास लागतात.
तास जातोच.
हा, 2
2 तास लागतात
1.5 तास.
तास पुरतच नाही तुमच्याकडे पण
दरवर्षी 2 तास.
हो.
2 तास लागतातच.
हो पाठीमागचं कंपाऊंड केले ते पाठीमागारी.
बघू मी
मग आई पाठी तुमच्याकडे भजन नाही ना, आमच्याकडे बाय भात नाही.
आमच्या इथं भजन नाही तरी आम्हाला 5 वाजता येईल.
हो
झोपायला मी 5:30ला झोपलो, म्हणजे माझ्या पाहिजे.
हो बरोबर आहे. आईची मेहनत.
काय सांगू?
दिवाळीला घ्या आता.
पाहुणे का थांबतच नाही, मुंबईवाले आलेत.
मी काय बोलावं, भरपूर आहे माझ्याकडे.
काय रे?
हा? ए बाबा,
अरे बापरे, सगळीच आलीत. या या या.
हा, आता हे कशी लागवण?
द्वीप,
ते बघ, गाडीला पाणी नाही 4 वर्ष.
आता ही कशी लागवण? ए बाबा धावते आता पहिले.
दीक्षा वहिनी, राहुल, द्वीप आणि बंड्या दादा आहेत.
काय भरपूर अक्षय मी लागू केलो का?
द्वीप किती उंच झाला आहे राहुल.
मग आमचा जीव आहे.
हो, हे आले का इकडे? तेजस आले वाटतं.
हो हो, त्याच्या झालाय.
गाडी
गाडी बघूनच सांगते, 4 वर्ष गाडीला पाणी नाही होत्या.
<laughs>
बाई माहिती
आई कशा आहेत? बरं आहेत ना?
या या हा होय.
गणपतीत पाहुणी येतात ना, त्यामुळे एकमेकांच्या भेट होतात. तो खाली कुठं बसता?
आम्हाला लादी नको पृथ्वी पुसाला, लादी पुसायला नको तुम्हाला.
तिकडे चार्जर दे त्याला आयफोनचा.
भरपूर पहिला सासरी
ए राहुल, हे
टेम्पोचा सगळे आलो
गेलो,
बाबा इथं आहे आतमध्ये बघ इकडं.
नसतो
1.5 दिवसाचा दीर आहेत ना.
नसतं म्हणजे हात बघ जाम झाली गाडी चालत चालत.
कुठून कुठून जाऊन आलेत?
टेम्पो घेऊन यायचा होता.
ह्यांची चुलत बहीण आहे, तिच्याकडे ते चुलत, हो ना, चुलत बहीण
त्याला बोललो टेम्पोत का आम्ही उभे राहिलो असतो पाठीमागे, हीच बसली असती पुढे, तू येणार तू पण बसली असती.
घ्या घ्या घ्या, थांबू नका.
आपली.
बरं आहे ना?
हो,
या ना. हा, एकदा भेट होते दिवसाने, वर्षाने एकदा.
गणपतीच्या निमित्ताने वर्षातून एकदा भेट.
हो मग त्याच्याकडून सगळ्याकडून
काय बरं झालं,
काय दादा, कसं आहेस?
भेटून भेटून.
बरं आहे, बरं आहे.
रस्ता चुकली म्हणजे साधं काम आहे काय?
बरं झालं. ते बघ
सर्किट
साधं काम म्हणजे
अक्षयाच्या कोण? अक्षय सांग, ओळखला नसेल.
सर्किटनीस.
एका दिवसात आम्ही फेऱ्या मारल्या काय.
तिलाच ओळख विचार. बाबा आलो आलो ते भाई जेवण मामीची एकटीच बघ आणायला.
<laughs>
मग ती उशीच ती नशीब मावशीने भाजी दिली.
अक्षयाच्या आत्याचा मुलगा, मुंबई आत्याचा, त्यांचा मुलगा द्वीप आणि
ते सगळं केलं,
तेजस बोलला
त्यांची मिसेस
पटापट खाल्लं,
असतं मग बंड्याची गाडी नसते.
दीक्षा वहिनी
बंड्या मला बोलला यायचं ना, मी येतो लगेच
हात धुतला आणि पळाली. मग
आणि ह्यांच्या
घ्यायला.
परत ते गणपती ती पाहुण्यासारखी आली आणि पाहुण्यासारखी गेली.
भावाचा म्हणजे रविदादाचा मुलगा राहुल.
नाही बरं.
होतोय ना?
जरा वेळ गेलो तिथे बसलो,
नाही
कसा नाही? लाईट गेली, लाईट गेली.
तिथून त्यांची चुलत बहीण, त्यांची नावं सगळी पुन्हा
एक काम कर, बेडरूम मध्ये लाव जा,
काय
संपला.
बेडरूम मध्ये लाव. हा लाईट गेली, इन्व्हर्टरवर आहे.
तिच्याकडे जरा गेलो.
बंड्याची का दिनेशची पण गाडी होती ना.
बरोबर तिथलं आलं परत.
ही काय माणसांनाच प्लेट
हो
रात्री बनवले तर तिथे ठेवायचे.
हे बघ, गणपतीच्या आई म्हणजे लग्न झाल्यापासून देते.
देवांचा. हा
लग्न झाले बघ एवढं तेवढं कोण खात नाही.
वर बसा, पाहुणे आले, आम्हाला लाज वाटते. हो हो
नको, आम्हाला हेच बरं वाटतं, भारतीय बैठक.
अगं बाई, याच्यावर बसो.
<laughs> दीप
नको.
ये बघ शिवून ये बघ.
<laughs>
ती आजीला आवाज दिला की नाही?
नाही, आवाज नाही गेला मला ऐकायला नाही, ऐकायला नाही. जाम रडत होतं ना याची
वरातीला रडलाय तो, आठवते आजीला.
वरातीला नाही मग वरातीला एवढं होता.
तेव्हा केवढूसा होता?
आता बघा पप्पापेक्षा उंच आहे.
त्यावेळी एवढंच होता. हा, बरं नाही बाबा तुझं हो इथं आठवण बरी सांगते ना.
जेवायला का आले दुपारी? गणेशोत्सव आपण का साजरा करतो? तर लोकमान्य टिळकांनी का चालू केला माहीत आहे ना तुम्हाला पण, की एकत्र येण्यासाठी, म्हणजे आपली माणसं आहेत ना सगळी, ती एकत्र येण्यासाठी, म्हणजे त्या निमित्ताने तरी भेटगाठी होतात आणि एकोपा टिकून राहतो म्हणून. आणि आपल्याकडे पण रात्रीची आरती आहे ना एकत्र असते, म्हणजे पूर्ण गाव आहे ना तर प्रत्येकाच्या 8-8 9-9 घरं अशी ठरवलेली आहेत आणि एकत्र 8-9 जणांची घरातली एकत्र येणार आणि आरती करणार प्रत्येकाकडे, अशी पद्धत आहे.
आणि हो, तुमचा गाव कुठला सांगा?
मालवण, मालवण.
मालवणला कुठला?
मालवणला चौके. मालवणला चौके, बावखलवाडी, पाताडे, पाताडे.
कुडाळ काय मालवण नक्की सांग.
कुडाळमध्येच मालवण.
बरोबर आहे.
तुला इकडं आवडतं का तिकडं? हा, अरे आई बघते हो. नेणार नाही तुला.
आम्ही कोकणी बाबा, आम्हाला आमचंच गाव आवडतं.
बरोबर आहे, आपल्याच गाव.
आणि हा अलिबागचा आहे काय?
हा अलिबागचा, त्यांना गरज नाही पण.
नाही नाही, त्या लोडच बनवतो. आहे की नाही? जाते आपलंच घर आहे कधी पण.
हा.
गाव आवडत असलं अलिबागला चालेल.
हो, आज येऊन येऊन अलिबागला झाल्या. कशी आहेत तुम्ही सांगा आता.
मी
किती दिवसांनी दिसलीस अशी टाकाटक साडीवर? तर 1.5 वर्षांनी दिसलीस जवळजवळ ना?
1.5 वर्ष जास्त झालं.
तब्येत कशी आहे आता सांग.
एकदम मस्त.
नशीब मग मग पाला 100% फिक्स नव्हता.
मला पण चहाची तलब आली, दे वहिनी मला.
एवढी रिक्षा वगैरे.
आतमध्ये होतो.
तू इकडे इकडे.
हे फोटो सेशन चालू आहे, बाजूला बाजूला बाजूला.
म्हणून काय टाकून चालू.
बंड्याला फोटो काढतोय.
तुम्ही या आता. आपलं एक
हो,
खायच्या मागे.
काय आवडत तुला?
तू बस.
ए, कॉफी आहे.
मी बनवते गं.
हा, कॉफी आहे.
येस घे.
भाऊजी, एक आमचा फोटो काढा.
हा.
ए, नंतर आधी फोटो काढा मग.
आता आपल्याला कशी व्हिडिओची आवड आहे तशी ना फोटोची आवड आहे.
हा.
आमचे फोटो सेक्शन असतं.
घराच्या मागची पडवी मस्त आहे की.
बघितलं सकाळी.
काय रे?
हलू का विचार, हात बोलला बंद आहे तो बोलला.
मस्त आहे की खुर्च्या टाकून बसायचं आरामात, जेवायला पण इथं पंगत बसू शकते.
आहे पण.
नाही मारत नाही, केस बघते सर्वांचीच आहे.
चला सोनी, जाऊया आपण.
हा बस.
अजून काय आहे?
ते आम्ही पण निघतो.
तिथं म्हणजे आम्हाला कारला जाऊन तिथे परत कुर्ला दोन गणपती बघून यायचे.
तुम्ही
ते बाय लगेच जाऊ नको, नाही तर जेवलीस काय. मागच्या वर्षी भजनवाले घुसले आणि आम्ही पळालो.
गणपती गेला असेल ना?
चला रे बाबा.
अलाराम बघ. मी 6:15 अलाराम.
ए, या आपण सगळ्यांनी मिळून एक फोटो काढूया.
हो हो, चालेल चालेल.
अक्षयला घ्या, अक्षयला.
चला. ए चला नाही, चला बाबू चला.
एक मिनिट.
दोन बाथरूम मध्ये गेले असते.
हो. साडीवर कधी बघितलेली ना लास्ट?
साडीवर आजच दिसते नाही ह्याला ऋषीला.
नाही नाही, कधीच नाही.
ए, नाही, वर्ष झाले साडी.
वर्ष, सहावा वर्ष झाला.
ऋताच्या बर्थडेला पण ड्रेसच होता तुझा.
तेव्हा मी चालतच नव्हतो ना मी.
सहावा वर्ष झाला.
निलेशच्या लग्नाला बघितली.
त्याच्यानंतर
2 वर्ष.
हे थांबा इथे, फोटो काढ ना भाऊच्या.
ते हले होते, दोन आहेत ते.
तो दुसरा कुठे आहे?
कशाला?
तीन तीन होतील, मी इकडे.
सेल्फी काढतो मी.
आई रे या.
फोटो काढायला बघा किती ऍडजस्टमेंट.
हे तिला मध्ये घ्या रे तुम्ही, कुठं तिला गेली ती खाली.
थांबा, फोटो काढतो.
लाईट आली.
1 2 3, गणपती बाप्पा.
मोरया.
जेवायला कधी आला आता?
जेवण नाही आता.
विसर्जनाच्या दिवशी
आता तुमच्या एक गणपतीचा लाडू खातो आणि जातो आता.
मोतीचूर का लड्डू.
मोतीचूर का लड्डू.
हे चल, बाबांचा फोन नाही लागत आहे. पिशवी घातली आहे.
काढलाय कधी ते ऍक्सिडेंट झाला तेव्हा तो पडला हलायचा. मी आत्ता काढलाय 2 महिने, 2-3 महिने झाले.
आता मी आलोय ना गणपती देवळाच्या समोर. हे एकत्र एकत्र कुटुंब आहे, म्हणजे सगळे इकडे तिकडे राहतात, गणपती असतात त्या इकडे येतात. आणि हे बघा, छोट्या आहे ना नाचत होत्या म्हणून व्हिडिओ चालू केला. माझा लाडका देव बाप्पा. काय आहे गाणं, काय सांग. नाचून दाखवा पटकन. म्हणजे तुम्ही रिहर्सल केलेली आहेत का अगोदर? छान ग. आणि मयुरी <laughs> बाप्पा पण मस्तच आहे. मग आता पूर्ण 8 दिवस गणपती जाईपर्यंत एकत्र राहणार, बरोबर ना? म्हणजे कामावरून सुट्टी टाकून आलेत. <laughs> बरं वाटतं एकत्र कुटुंब बघितल्यावर ना. चला, व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर भेटू पुढल्या वेळी, तोपर्यंत हसत राहणे, आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.